राष्ट्रवादी काँग्रेसचे दिवंगत नेते अजितदादा पवार यांच्या आकस्मिक निधनाने निर्माण झालेली हळहळ आजही समाज मनात तीव्रतेने व्यक्त होत आहे. अजितदादांना खरी श्रद्धांजली म्हणजे राष्ट्रवादीला मत हा भावनिक आणि ठाम निर्धार मतदारांच्या मनात खोलवर रुजलेला असून त्याचेच प्रत्यंतर माणगाव जिल्हा परिषद मतदारसंघात स्पष्टपणे दिसून येत आहे. या भावनिक लाटेची धार अधिक तीव्र झाली असून राष्ट्रवादीच्या तरुण, तडफदार आणि उच्चशिक्षित उमेदवार मानसी कल्लाप्पा भोगण यांच्या विजयाची चर्चा घरोघरी, चौका चौकात रंगू लागली आहे. समाजप्रती असलेली त्यांची आपुलकी, गोरगरिबांविषयीचा कळवळा, आत्मविश्वासपूर्ण नेतृत्व आणि घरोघरी जाऊन सर्वसामान्य मतदारांचे घेतलेले आशीर्वाद यामुळे मानसी भोगण यांचा विजय निश्चित असल्याचे वातावरण तयार झाले आहे. परिणामी प्रतिस्पर्धी उमेदवार धास्तावलेले असून त्यांच्यात अस्वस्थता पसरल्याचे चित्र माणगाव जिल्हा परिषद मतदारसंघात दिसून येत आहे. दरम्यान राष्ट्रवादीचे माजी आमदार राजेश नरसिंगराव पाटील आणि नंदाताई बाभुळकर यांच्या एकत्र येण्याने पक्षातील सर्व मतभेद संपुष्टात आले असून दुभंगलेली राष्ट्रवादी पुन्हा एका छताखाली एकवटली आहे. या एकजुटीमुळे कार्यकर्त्यांचे मनोबल प्रचंड वाढले असून संयुक्त प्रचार दौरे आणि पक्षासाठी दिलेली भावनिक साथ मतदारांना भारावून टाकत आहे. विविध संपर्क दौऱ्यादरम्यान संवाद साधताना माजी आमदार राजेश नरसिंगराव पाटील यांनी कार्यकर्त्यांना ठाम शब्दात सांगितले की आजचा हा लढा केवळ निवडणुकीपुरता नाही, तर अजितदादांच्या विचारांना जिवंत ठेवण्याचा आहे. त्यांच्या कार्याला खरी श्रद्धांजली द्यायची असेल तर राष्ट्रवादीला ताकद द्यावी लागेल. लोकभावना स्पष्ट आहे. मानसी भोगण मोठ्या फरकाने विजयी होणार आहेत. कोणत्याही दडपशाहीला घाबरू नका, क्षणिक मोहाला बळी पडू नका. हे पक्षावर आलेले संकट असून त्याला धैर्याने सामोरे गेले पाहिजे. विजय आपलाच आहे. मोठ्या मताधिक्याने मानसी कल्लाप्पा भोगण विजयी होणार आहेत. हे मी सांगत नाही, तर आजचे वातावरण, लोकभावना आणि जनतेचा कौल हे सांगत आहे. यावेळी बोलताना नंदाताई बाभुळकर म्हणाल्या, अजितदादांनी आम्हाला माणूस म्हणून जपले. आज त्यांच्या स्मृतीसाठी पक्ष एकजुटीने उभा आहे. कोणत्याही अपप्रचाराला बळी न पडता पक्ष आणि विचारधारेसाठी लढा देऊया. कोणत्याही गैरसमज मनात ठेवू नका. राजेश पाटील, कल्लाप्पा भोगण आणि आम्ही सर्व एक आहोत. पक्ष आहे म्हणून विचारधारा आहे, त्यामुळे प्रथम प्राधान्य पक्षाला देणे गरजेचे आहे. अपप्रचाराला बळी पडू नका, कोणताही संशय मनात बाळगू नका. सर्व कार्यकर्त्यांनी एका मांडवाखाली, एका जाजमावर येऊन माणगाव जिल्हा परिषद मतदारसंघातील राष्ट्रवादीच्या उमेदवार मानसी कल्लाप्पा भोगण, माणगाव पंचायत समितीचे उमेदवार विलास नाईक आणि कोवाड पंचायत समितीच्या उमेदवार गीता रानबा बामणे यांना प्रचंड मताधिक्याने विजयी करण्याचे आवाहन त्यांनी केले.
माणगाव जिल्हा परिषद मतदारसंघ हा माजी जिल्हा परिषद सदस्य कल्लाप्पा भोगण यांचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो. त्यांनी आपल्या कार्यकाळात गावोगावी, वाडी वस्तीपर्यंत विकास पोहोचवला. प्रत्येकाशी जिव्हाळ्याचे संबंध निर्माण करत जनतेचा विश्वास संपादन केला. वडिलांनी केलेली ही विकास कामे आज मानसी भोगण यांच्यासाठी विकासाची शिदोरी ठरत आहे. मानसी भोगण हा या उच्च शिक्षित असून एम बी ए पदवीधर तरुणी आहेत. तरुणाईचे प्रतिनिधित्व करण्याची त्यांची तयारी, समाजबद्दलची ओढ, अभ्यासपूर्ण मांडणी आणि स्पष्ट भूमिका यामुळे माणगाव मतदारसंघातील मतदार भारावून गेले आहेत. विशेषतः युवक आणि महिला मतदारांमध्ये त्यांना मोठा प्रतिसाद मिळत आहे. आज माणगाव मतदारसंघातील चौका चौकात, चहाच्या टपऱ्यावर आणि गावोगावी एकच चर्चा रंगताना दिसत आहे. माणगाव जिल्हा परिषद मतदारसंघातून राष्ट्रवादीचे तिन्ही उमेदवार निर्विवादपणे विजयी होणार याबाबत कोणतीही शंका उरलेली नाही, अशी ठाम भावना मतदारांमध्ये व्यक्त होत आहे.